स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात संपूर्ण आयुष्य संघर्षात घालवत असतानाही इतरांसाठी सदैव मदतीला धावून जाणारे प्रशिक्षक आणि गृहरक्षक दलाचे वरिष्ठ जवान संतोष भैरू यादव, वय अठ्ठेचाळीस, राहणार सुतारमळा यांच्या निधनानं शहरातील गृहविभागासह क्रीडा क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. संतोष यादव यांनी एस बी यादव अकॅडमी या नावानं गावभाग पोलीस ठाण्यालगतच्या मैदानात प्रशिक्षण केंद्र सुरू केलं होतं. औपचारिक शिक्षणाची संधी स्वतःला न मिळाल्याची खंत त्यांना होती. त्यामुळं इतरांच्या मुलांना शिक्षण आणि संधी मिळावी हा त्यांचा ध्यास होता. त्यांनी आत्तापर्यंत शंभरहून अधिक गरजू मुलांना मोफत प्रशिक्षण देत क्रीडा शिस्त, मेहनत आणि आत्मविश्वासाचा पाया रचला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पोलीस आणि दोन अग्निवीर आणि एक पोलीस उपनिरीक्षक यासह अनेकांनी यश मिळवले. काही वर्षांपूर्वी झालेल्या गंभीर अपघातानंतरही त्यांनी खचून न जाता पुन्हा मैदान गाठलं. मितभाषी, संयमी आणि मदतीसाठी तत्पर असा त्यांचा स्वभाव सर्वांना भावला होता. गरिबांच्या मुलांसाठी त्यांनी आयुष्य झिजवलं. सेवाभाव कधीच सोडला नाही. अधिकारी होण्याचं त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं, मात्र शेकडो तरुणांच्या आयुष्यात त्यांनी पेटवलेला स्वप्नदीप आजही जिवंत आहे. दरम्यान शनिवारी दुपारच्या सुमाराला थोरात चौक परिसरातील प्रशिक्षण मैदानात तणनाशक फवारणी करत असताना त्यांना अचानक चक्कर आली आणि ते कोसळले. तत्काळ त्यांना प्रशिक्षणार्थींनी इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर पुढील उपचारांसाठी कोल्हापूर इथल्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हृदयातील रक्तस्रावामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. तर काल दुपारच्या सुमाराला शोकमय वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.